Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण साबुदाण्याचे रिंग बघणार आहोत, मस्त असे वाळवण प्रकार बघणार आहोत. साबुदाणा बघा सुकल्यावर किती ते रिंग असे एकदम बारीक असतात, छोटे असतात आणि तळल्यावर बघा किती ते मोठे होतात, छान असे भरपूर फुलतात ते विदाऊट पापड खार न टाकता. तर बघा किती छान असे रिंग झालेले आहेत. आज आपण ही रेसिपी बघणार आहोत. आणि हे ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की ते एका दिवसामध्ये सुकले जातात. तुम्ही तर सकाळी केले ना तर ते संध्याकाळपर्यंत पूर्ण सुकून जातात, एवढे मस्त होतात ते. तर चला ह्याची रेसिपी बघूया आपण पटकन. तर इथे बघा मी साबुदाणे घेतले आहेत, दोन वाटी घेतले होते. त्याला बघा मी रात्रभर भिजत ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये मी दोन वाटीला आहे ना चार वाटी पाणी टाकलं होतं. साबुदाणा स्वच्छ धुवून त्यानंतर मग त्याच्यामध्ये ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला आहे ना त्याच वाटीने मी ह्याच्यामध्ये पाणी पण ॲड केलेलं आहे. दोन वाटी साबुदाणा घेतला होता, दोन वाटीला चार वाटी पाणी भिजताना ठेवलं होतं. तर बघा साबुदाणा किती मस्त फुलला गेलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये थोडंसं पाणी पण शिल्लक आहे. तर आता त्याच पाण्याचा वापर करून आपण साबुदाणा मिक्सरमध्ये थोडा थोडा वाटून घेणार आहोत. पूर्ण ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला, जेवढी बारीक होईल तेवढी पातळ होईल तेवढी पेस्ट करायची आहे. तर बघा आता मी थोडं थोडं याच्यामध्ये साबुदाण्याचं पाणी पण ते ॲड करून आपण हे वाटून घेऊया. साबुदाणा बघा वाटून घेतलेला आहे, किती छान त्याची एकदम स्मूथ पेस्ट करायची आहे आपल्याला. पाणी बघा ॲडिशनल मी कोणतंच काही टाकलं नाही, जे त्या भांड्यामध्ये आहे साबुदाण्याच्या त्याच्यातलंच मी पाणी याच्यामध्ये टाकलेलं होतं. साबुदाणा खूप मस्त फुलतो, आपण दुप्पट पाणी टाकतो तेव्हा, मग त्याला पाणी अजून दुसरं ॲडिशनल ॲड करायची गरज नाही लागत मिक्सरमधून फिरवताना. सर्व पेस्ट बघा ज्या भांड्यामध्ये आपण ते शिजवून घेणार आहोत ना रिंगचं बॅटर, त्या भांड्यामध्ये ते काढून घ्यायचं. तर आता बघा मी पहिली बॅच तशी वाटून घेतली ना साबुदाण्याची, तसेच सेम दुसरी पण बॅच वाटून घेते. तसंच सेम अर्ध अर्ध घेऊन ते आपण वाटून घेते. साबुदाणा बघा सर्व जेवढा तुम्हाला दाखवला होता ना दोन वाटीभरचा, ते ते मी सर्व वाटून घेतलेलं आहे. तीन बॅचमध्ये वाटून झालेलं आहे थोडं थोडं करून. तर बघा आता ज्या भांड्यामध्ये आपण ते पेस्ट आपण शिजवून घेणार आहोत ना त्याच भांड्यामध्ये बघा मी सर्व पेस्ट काढून घेतलेली आहे आणि पेस्ट बघा मी किती स्मूथ करून घेतलेली आहे. तर आता ही थोडी घट्ट आहे, तर अजून आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करूया.
बघा आता मी एक वाटी पाणी घेतलं आहे. पहिले चार वाटी भिजवताना घेतलेलं, आता एक वाटी पाणी अजून घेतलेलं आहे. हे साबुदाण्यावर डिपेंड असतं किती आपल्याला पाणी लागतं. कधी कधी सहा वाटी लागतं, कधी कधी साडेपाच वाटी लागतं पाणी. साबुदाणा कोणत्या क्वालिटीचा आहे, भिजवल्यानंतर तो किती फुलतो आणि हे बघा आपल्याला किती पातळ पेस्ट करायचे आहे त्याच्यावर आहे ते. पेस्ट जास्त पण पातळ नाही करायची, मीडियम ठेवायची आहे, जास्त पण घट्टसर ठेवायची नाही आहे. भजीला बघा आपण जसं पीठ भिजवतो ना, घट्ट पण नाही पातळ पण नाही, मीडियममध्ये ते पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता बघा मी ते विस्परने व्यवस्थित ते मिक्स करून घेते आहे. साबुदाणा रिंगचं बॅटर बघा पूर्ण असं स्मूथली मिक्स करून घ्यायचं आहे, जरा पण त्याच्या कुठे गुतळ्या राहायला नाही पाहिजे. हे बघा किती छान एकदम असं स्मूथ बॅटर झालेलं आहे. ते मला थोडं घट्ट वाटतं आहे, तर मी अजून त्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी ॲड करते, कारण ते जे आपण गॅसवर ठेवलं ना की ते लगेचच घट्ट होऊन जातं आणि ह्याला साबुदाण्याला शिजायला पण वेळ नाही लागत. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये ते बॅटर तयार होतं रिंगचं. बघा किती मस्त झालेलं आहे, एकदम आत्ता परफेक्ट झालेलं आहे बॅटर, छान तयार झालेलं आहे. हे बघा किती मस्त असं पांढरं शुभ्र दिसतं आहे ना, बॅटर मस्त आपलं तयार झालेलं आहे. बॅटर एकदम छान तयार झालेलं आहे. बघा दाखवल्याप्रमाणे करा, म्हणजे करताना रेसिपी चुकली नाही जात, ती तशी नी तशी तेवढीच परफेक्ट होते. तर आता ह्याच्यामध्ये बघा मी मीठ ॲड केलेलं आहे चवीनुसार. मीठ टाकल्यावर पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आता ह्याला आपण गॅसवर सरळ ठेवणार आहोत. लो फ्लेमवर ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये बघा मी फक्त अर्धीच वाटी पाणी ॲड केलेलं, म्हणजे आता जे वापरलं ते दीड वाटी पाणी आणि अगोदर भिजवताना चार वाटी पाणी वापरलं. टोटल ह्याला आपल्याला साडेपाच वाटी पाणी लागलेलं आहे दोन वाटीला. साबुदाणा रिंगचं बघा बॅटर खूप मस्त तयार झालेलं आहे. चला आता आपण लगेचच हे गॅसवर ठेवूया आणि गॅसची फ्लेम पण एकदम लो ठेवायची आहे, फास्ट किंवा मीडियमवर ठेवायची नाही आहे. लोमध्येच ते पाच ते सहा मिनटामध्ये छान असे शिजतं पटापट, ते छान असं त्याचा कलर एकदम असं पारदर्शक होऊन जातं. आता बघा किती एकदम दुधासारखं पांढरं शुभ्र दिसतं आहे ना, ते जसं जसं शिजेल ना तस तसं ते एकदम असं काचेसारखं होऊन जातं, एकदम असं पारदर्शक होऊन जातं. म्हणून तो हे शिजवताना पण गॅस फास्ट करू नका, घाई करू नका, एकदम मस्त पटकन ते तयार होतं पीठ. आणि ते सुकतात पण एका दिवसामध्ये फॅनखाली एकदम मस्त सुकतात आणि त्यांना पलटी करायची पण गरज नाही लागत, ते स्वतःहून निघून जा निघतं वरती प्लास्टिकच्या सीटवरून. आणि हे रिंग खूपच मस्त लागतात.
तर बघा आता आपण अशाच प्रकारे छान असं लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. बॅटर बघा तुमच्याशी बोलता बोलता लगेच किती ते थिक, एकदम असं थिक झालेलं आहे बघा. जसजशी ती कढई गरम होत जाईल ना तसं तसं ते बॅटर आपलं पूर्ण असं शिजत जातं. हे बघा किती छान असं वेगळं दिसतं ना आता बॅटर, किती घट्ट झालं आहे बघा. आणि कढईमध्ये सतत चमचा आपल्याला हलवतच राहायचं आहे, मिक्स ते करतच राहायचं आहे. आता बघा किती वेगळं दिसतं आहे ना रिंगचं बॅटर बघा, अजून ते पूर्ण असं छान एकदम असं काचेसारखं बघा होत चाललेलं आहे, एकदम पारदर्शक होतं ते. अजून याला आपण दोन मिनटं शिजवून घेणार आहोत, म्हणजे पूर्ण त्याचा रंगच चेंज होऊन जाईल. बघा किती सुंदर दिसतं आहे बॅटर. हे शिजायला काहीच वेळ नाही लागत, म्हणून तुम्ही हे करताना घाई करू नका, गॅस फास्ट करू नका किंवा मीडियम पण करू नका, लो फ्लेमवरच ठेवायचं. जसजसं ती कढई गरम होत जाईल ना तसं तसं ते बॅटर मस्त असं तयार होत जातं. आपलं बॅटर बघा मस्त तयार झालेलं आहे, छान रंग बघा त्याचा पूर्ण बदली झालेला आहे. कसं ते मस्त असं काचेसारखं दिसतं आहे ना. हे बघा किती मस्त बॅटर झालेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर ह्याच्या तुम्ही असे पळीचे पापड पण करू शकता, पण ह्याची रिंग तर एक नंबर होते आणि भरपूर रिंग होतात, दोन वाटीच्या भरपूर रिंग होतात आणि त्यात तळल्यावर पण भरपूर होतात, मस्त फुलतात त्या. मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे आता बघा आपलं. त्यात बघा दोन मिनटं मी अजून त्याला शिजवून घेतलेलं होतं, एक ते दीड मिनटं. आता गॅस बंद करते आणि ना त्याला असं थोडं थोडं हलवत राहायचं, म्हणजे ते तेवढंच असं कोमट होईल. आपल्याला पूर्ण त्याचं थंड थंड करून घ्यायचं नाही आहे हे बॅटर, कोमट थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. मस्त तयार झालेलं आहे बघा आता सर्वकडून एकच रंग आलेला आहे, मस्त असं दिसतं आहे काचेसारखं. तर चला आपण लगेच रिंग करायला घेऊया. ते इथे बघा बॅटर छान असं तयार झालेलं आहे. आणि इथे बघा मी पायपिंग बॅग भेटते, ही मार्केटमध्ये दुकानामध्ये अवेलेबल भेटते, तर ही भेटली नाही तर तुम्ही दुधाची बॅग किंवा तेलाची बॅग पण घेऊ शकता. आपल्याकडे तर दुधाची बॅग असतेच रोजच्या रोज घरी. तर आता बघा मी एक ते दीड चमचा भर ह्याच्यामध्ये बॅटर भरते पिशवीमध्ये आणि त्याचं ख टोक आहे ना, जेवढं तुम्हाला पातळ जाड रिंग पाहिजे त्यानुसार ती कट करा.
बॅटर थोडं थोडं भरायचं, कारण आपण जसं हाताने प्रेस करतो ना ते वरती वरती येत जातं. थोडं थोडं भरून पटापट होतात रिंग. आता इथे बघा किती छान रिंग पडल्या जातात आहे बघा, मस्त अशा येतात आहे. जर तुम्हाला हाताला गरम लागत असेल तर तुम्ही वरून रुमाल वगैरे बांधून घ्या, कारण ते कितीही कोमट झालं ना पीठ ते आतमध्ये ते थोडं गरमच असतं. रिंग बघा किती छान अशा पडल्या जातात आहेत, मस्त मस्त गोल. आणि या रिंग करताना छोट्या छोट्या पाडायच्या, नाहीतर मग त्या ना खूपच तुम्ही जर जेवढे मोठ्या केले ना तेवढे त्या रिंग मोठ्या होतात. बघा किती मस्त रिंग होतात आहे पट्टापट एकदम. आणि आता मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अशाच मी सर्व रिंग पाडून घेते. मी आता हे आमच्या हॉलमध्येच मी सुकवलेलं आहे. ऊन बघा किती मस्त आलेलं आहे आणि हे एका दिवसामध्येच पूर्ण रिंग सुकून जातात. छान रिंग पाडून झालेले आहेत. मी आता तुम्हाला पूर्ण हे जर रिंग मी करून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते. रिंग बघा अर्धा पेपर पूर्ण भरलेला आहे, एवढं ते दोन वाटीचं झालेलं आहे आणि किती मस्त दिसत आहेत बघा ना. आणि एक पळीभर पीठ उरलेलं तर त्याचं मी असे सालपापडासारखं केलेलं आहे. रिंग या भरपूर होतात दोन वाटीच्याच. तर आता ह्या मी एक दिवसाभरातच घरामध्ये सुकवून घेते, मग नंतर तुम्हाला मस्त असं फ्राय करून दाखवते. रिंग बघा सुकल्यानंतर किती मस्त, आणि ह्यांना पलटी वगैरे करायची गरज नाही लागत, त्या स्वतःहूनच पेपर शीटमधून निघतात. रिंग बघा ना किती सुंदर तयार झालेल्या आहेत ना. तर आता मी तुम्हाला तळून पण दाखवते. आणि या रिंग तुम्ही तळल्यावर ना बिना म्हणजे उपवास नसेल आणि तर तुम्ही खाल्ला ना तर तुम्ही ह्याच्यावर तळल्यानंतर वेगवेगळे मसाले पण ॲड करून तुम्ही खाऊ शकता. हे आम्ही करतो असं घरी, उपवास नसेल तेव्हा मुलं तळून ते खातात आणि त्याच्यावर वेगवेगळे पेरी पेरी म्हणा, पिझ्झाचं हे म्हणा, मसाले, चाट मसाला ते टाकून आम्ही वरून खातो. खूप मस्त लागतात, चवीला तर अप्रतिम लागतात. तर चला आता मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. तेल बघा घेतलेलं आहे पॅनमध्ये, तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग ते टाकल्याबरोबर पटकनच अशा वर येतात. बघा मी आता एकदम थोड्याशा टाकल्या होत्या, किती मस्त फुलून त्या वरती आलेल्या आहेत. किती मस्त ना रिंग छान अशा तयार होतात साबुदाण्याच्या. बघा ना आता मी थोडं थोडं टाकतं तर ते भरपूर असे दुप्पटपटीने छान असे फुलले जातात. रिंग बघा तळून घेतलेल्या आहेत मस्त अशा, थोड्याशा रिंग तळल्या पण बघा पूर्णच्या प्लेटभर झालेले आहे. तुम्ही आता या रिंग तर तुम्ही उपवासाला खात असाल तेवढी प्लेन प्लेनच तुम्ही रिंग खाऊ शकता आपण. पण जर मुलांना पाहिजे असतील तर तुम्ही ह्याच्यावर चाट मसाला किंवा पेरी पेरी मसाला म्हणा, पिझ्झाचा मसाला म्हणा टाकून तुम्ही वरून देऊ शकता. खूप मस्त लागतात ते.
तर तुम्हाला ह्या रिंग कशा वाटल्या मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि बघा करताना तेलाचा एकही कुठे थेंब आपण ह्याच्यामध्ये वापरलेला नाही आहे. मस्त अशा रिंग झालेल्या आहेत, मस्त होतात, झटपट होतात आणि एका दिवसात या सुकतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा आणि रेसिपी पूर्ण बघा. फर्स्ट टाईम आला असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. Thank you.